नमस्कार मंडळी, आमची विहिरीतली मोटर आहे का, विहिरीतली मोटर डायरेक्ट धूर निघाला तिचा, जळून गेली. आता तिला भरायला न्यावं लागेल बाहेर म्हणून बोलेलं आहे आता, नाही का. धूर निघूस हाकली आम्ही आता, नाही का. हवी मोटर येर पूर्ण धुरून काढला तिचा विहिरीचा मोटरीचा त्या. नाही का, इतकी खोली विहीर, पन्नास फूट विहीर डायरेक्ट खेकडा मशीन गेली. ही पा, ही मोटर आहे, ही जळाली अख्खी. हे खोला ना पण हे पा केबल मोटरी पूर्ण धुरच निघाला. हे खोलायला काही पर्याय असला तर कमेंट सांगा. आमच्या का काय पर्याय सापडा ना. हे जळाली आमची मोटर, नाही का. लाईट गेली आता. खोल
खोललं होतं का आधी तुला? किल्ला गेलता आहे ना?
<laughs> मोटर काय फिरत नाही. नाही इकडे स्क्रूड्रायव्हर दाखव.
इथं एकच नट एक रे.
हम्म.
होय.
तेच होतं भाऊ.
मोकळी राव मोटर. होय,
आई.
मोटर मोकळी राव बाई.
मोकळे.
हा हे काय हाताने बिघाती
बिंगायला बिंगायला पण जळाली असली तर.
जळाली ना मग ती.
फिजा मार राहिली बरं का.
फिज मारते म्हणजे जळालीच ती.
हा, पिझ्झा मारले जरा.
खोल्यावरती काका जेंट
आता जळायला आता काय करायचं, भरायला द्यावं लागेल का?
भरायची काय तिला?
मग
देवरामच्या कावळ देऊ ना.
आता बदलून नाही देणार.
आता कसं दोन दोन ते.
आता म्हणा तुम्ही जाळीचा आणता मोटरी.
जॉईंट क्लिअर आहे का?
हा.
जॉईंट.
जैनला कुठं काय अडचण आहे?
आतल्या जळाला असलं तर.
हो ना.